बिहार विधानसभा 2025च्या निवडणुकीचे निकाल आले आहेत. एनडीएने 200पेक्षा जास्त जागा जिंकून एक ऐतिहासिक आणि सुनामीसारखा विजय मिळवला आहे. पण आजचा हा व्हिडिओ एनडीएच्या विजयाबद्दल नाही किंवा महाआघाडीच्या पराभवाबद्दलही नाही. आजचा हा व्हिडिओ आहे बिहारच्या राजकारणातील त्या तिसऱ्या व्यक्तीबद्दल, ज्याची चर्चा या निवडणुकीत सर्वात जास्त होती. एक अशी व्यक्ती ज्याला पॉलिटिकल स्ट्रॅटेजिस्ट, इलेक्शन मॅनेजमेंटचा महारथी किंवा किंगमेकर आणि चाणक्य अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. एक अशी व्यक्ती जिच्याबद्दल दावा केला जातो की तिने 6 वर्षात 6 मुख्यमंत्री बनवले. मी बोलते जनसुराजचे सूत्रधार Prashant Kishor अर्थात PK यांच्याबद्दल. गेली जवळपास 3 वर्ष Prashant Kishor यांनी बिहारचा अक्षरशः चप्पा चप्पा पालथा घातला. 6000 किलोमीटरची पदयात्रा केली, 5000 सभा घेतल्या, एक सिस्टम बदलण्याची भाषा केली आणि या निवडणुकीत 238 जागांवर स्वतःचे उमेदवार उभे केले. पण निकाल काय आला? 0 0 जागा. ज्या 238 जागा लढवल्या त्यापैकी 233 जागांवर म्हणजेच 98% उमेदवारांची जमानत जप्त केली. ही फक्त हार नाही, हा सर्वनाश आहे. हा मास्टर स्ट्रॅटेजिस्ट स्वतःच्याच मास्टर प्लॅनमध्ये इतक्या वाईट पद्धतीने फेल कसा गेला? ज्या माणसाला जनतेची नाडी ओळखण्यात उस्ताद मानलं जात होतं, तो जनतेचा मूड ओळखण्यात इतका कच्चा कसा पडला? आणि ज्या Prashant Kishor यांनी लिहून दिलं होतं की JDUला 25 जागा मिळाल्या तर राजकारण सोडून देईन, त्या Prashant Kishor यांचं आता काय होणार? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत Prashant Kishor आणि जनसुराजच्या या जबरदस्त अपयशावर. आपण दावे आणि सत्य यांची तुलना करणार आहोत आणि समजून घेणार आहोत की PK नक्की कुठे चुकले. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. मित्रांनो, Prashant Kishor यांच्या अपयशाची भव्यता समजून घेण्यासाठी आधी त्यांनी यशाचा दावा किती मोठा केला होता हे पाहणं गरजेचं आहे. गेले 6 महिने Prashant Kishor यांनी स्वतःला NDA आणि महागठबंधन या दोहोंच्या वर ठेवण्यास सुरुवात केली होती. त्यांचे 3 मुख्य दावे होते जे सातत्याने मीडियामध्ये चर्चेत होते. दावा नंबर 1, ही लढाई महागठबंधन आणि NDA मध्ये नाही, महागठबंधन लढाईतच नाही, खरी लढाई ही NDA आणि जनसुराजमध्ये आहे. हा एक जबरदस्त आत्मविश्वासी दावा होता. PK स्वतःला मुख्य विरोधी पक्ष म्हणून प्रोजेक्ट करत होते. दावा नंबर 2, मी माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी हार तेव्हा मानणार जेव्हा जनसुराजला 130 जागा येतील. या विधानाचा अर्थ काय होतो? याचा अर्थ असा होतो की PK 130 जागांना सुद्धा हार मानत होते. त्यांची अपेक्षा यापेक्षा कितीतरी मोठी होती. आणि दावा नंबर 3 जो सर्वात स्फोटक होता, तुम्ही ही चूक करू नका.
नितीशजी जात आहेत. मी तुम्हाला लिहून देतो, जर JDUला 25 जागांपेक्षा जास्त जागा आल्या तर मी राजकारण सोडून देईन. हे दावे ऐकून असं वाटत होतं की Prashant Kishor यांच्या हाती असा काहीतरी डाटा लागला आहे जो इतर कुणाकडेच नाही. त्यांनी बिहारमध्ये सुनामी आणण्याची पूर्ण तयारी केली होती आणि ही तयारी फक्त बोलण्यात नव्हती, त्यांची मेहनत सुद्धा जबरदस्त होती. 2 ऑक्टोबर 2022 पासून त्यांनी 6000 किलोमीटरपेक्षा जास्त पदयात्रा केली. 1280 दिवस ते बिहारच्या कानाकोपऱ्यात फिरत होते. 5000 गावांना आणि 5000 सभांना त्यांनी संबोधित केलं. त्यांनी कोणतंही हेलिकॉप्टर वापरलं नाही, फक्त रस्त्याने प्रचार केला. रोज 8 ते 10 विधानसभा क्षेत्रात ते जात होते. त्यांनी दावा केला की जनसुराज सोबत 1 कोटी सदस्य जोडले गेले आहेत. एवढी प्रचंड मेहनत, एवढा मोठा डाटा आणि एवढे मोठे दावे. आणि आता पाहूयात निकाल, म्हणजेच सत्य. बिहार विधानसभा 2025 चे निकाल स्पष्ट आहेत. Jan Suraaj Party जागा लढवल्या, 238 जागा जिंकल्या. एक जागा होती जिथे NDA उमेदवाराचं नामांकन रद्द झालं, तिथे सुद्धा जनसुराज दुसऱ्या नंबरवर येऊ शकला नाही. सर्वात धक्कादायक आहे वोट शेअर. 1 कोटी सदस्यांचा दावा करणाऱ्या Jan Suraaj Party ला 10 लाख वोट सुद्धा मिळाले नाहीत. त्यांना एकूण मतांच्या फक्त 1.8% ते 2%च्या आसपास मतं मिळाली. आणि या अपयशाला अजून मोठं करते ही तुलना. बिहारच्या जनतेने नोटाला 1.83% मतं दिली, म्हणजे Prashant Kishor यांची पार्टी नोटापेक्षा सुद्धा कमी मतं मिळवत होती. या उलट असदुद्दीन ओवैसी यांच्या AIMIM पक्षाने फक्त 28 जागा लढवल्या, 2% वोट शेअर मिळवला आणि 5 जागा जिंकल्या. मायावतींच्या बसपाने 1.5% वोट शेअर घेऊन 1 जागा जिंकली. म्हणजे ज्या पक्षांची चर्चा सुद्धा नव्हती त्यांनी जनसुराजपेक्षा उत्तम कामगिरी केली. Prashant Kishor यांनी उभे केलेले 238 पैकी 233 उमेदवार म्हणजेच 98% उमेदवारांची जमानत जप्त झाली. हा पराभव नाही, हा राजकीय सर्वनाश आहे. पण असं का झालं? एक मास्टर स्ट्रॅटेजिस्ट इतका वाईट कसा हरला? याची काही प्रमुख कारणं आहेत. या अपयशाचं सर्वात पहिलं आणि मुख्य कारण आहे दावे आणि सत्य यामधील जमीन आसमानाचा फरक. Prashant Kishor यांनी स्वतःच्या तोंडून स्वतःची प्रतिमा एवढी मोठी केली की ती त्यांच्याच ओझ्याखाली दबली गेली. त्यांचं ते विधान की JDUला 25 जागा मिळाल्या तर राजकारण सोडेन, हे त्यांच्या अंगाशी आलं. JDU 80च्या वर जागा जिंकत होती. या एकाच विधानाने Prashant Kishor यांची एक स्ट्रॅटेजिस्ट म्हणून असलेली क्रेडिबिलिटी पूर्णपणे संपवून टाकली. लोकांना कळालं की ज्या माणसाला बिहारचा सर्वात प्राथमिक अंदाज घेता येत नाही तो बिहार काय बदलणार. दुसरं मोठं कारण होतं संघटन आणि गर्दी यातील फरक. PK दावा करत होते की त्यांच्याकडे 1 कोटी सदस्य आहेत, पण हे सदस्य होते, कॅडर नव्हते. हे फक्त त्यांच्या सभांना येणारी गर्दी होती. राजकारण हे इव्हेंट मॅनेजमेंट नाही. निवडणुका जिंकण्यासाठी बूथ लेवलवर काम करणारा कार्यकर्ता लागतो, जो मतदाराला घरातून बाहेर काढून मतदान केंद्रापर्यंत नेतो. PK यांच्याकडे 1300 प्रोफेशनल्सची टीम होती, पण पक्षाचे कार्यकर्ते नव्हते. त्यामुळे ती गर्दी मतात रूपांतरित झालीच नाही.
त्याचा सर्वात मोठा पुरावा म्हणजे Prashant Kishor यांच्या स्वतःच्या गृह जिल्ह्यात सुद्धा त्यांच्या 7 उमेदवारांची जमानत बसली नाही. तिसरा आणि सर्वात धक्कादायक कारण होतं स्वच्छ राजकारणाचा फसलेला दावा. Prashant Kishor यांनी ही निवडणूक क्लीन पॉलिटिक्स आणि सिस्टीम बदलण्याच्या मुद्द्यावर लढवण्याची घोषणा केली होती. पण जेव्हा त्यांनी उमेदवार जाहीर केले तेव्हा हा दावा पूर्णपणे फोल ठरला. समोर आलेल्या रिपोर्ट्सनुसार जनसुराजच्या 231 उमेदवारांपैकी 108 उमेदवार हे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे होते. 100 जणांवर गंभीर गुन्हे दाखल होते, 25 जणांवर हत्येचा प्रयत्न, 12 जणांवर हत्येचा आरोप आणि 14 जणांवर महिलांवरील अत्याचाराचे गुन्हे दाखल होते. म्हणजे जे स्वच्छ राजकारणाची भाषा PK करत होते त्याच्या अगदी उलट कृती त्यांनी केली होती. जनतेने हा ढोंगीपणा बरोबर ओळखला. चौथं कारण होतं बिहारच्या राजकारणाचा DNA न ओळखणं. Prashant Kishor यांनी त्यांची संपूर्ण कॅम्पेन ही जातीपातीच्या पलीकडची ठेवण्याचा प्रयत्न केला. ते विकास, शिक्षण, आरोग्य आणि सिस्टीम बदलण्याबद्दल बोलत होते. हे मुद्दे चांगले असले तरी बिहारचं सत्य हे आहे की तिथलं राजकारण हे अजूनही जातीय समीकरणांवर चालतं. NDAकडे त्यांचा स्वतःचा एक सोशल इंजिनिअरिंगचा फॉर्म्युला होता. महागठबंधनकडे त्यांचा MY factor होता. प्रश्न हा आहे की जनसुराजकडे काय होतं, त्यांचा कोर वोट बँक कोणता होता, याचं उत्तर PK यांच्याकडे नव्हतं. आणि पाचवं सर्वात महत्त्वाचं कारण स्ट्रॅटेजिस्ट आणि नेता यातील फरक. Prashant Kishor यांनी हे सिद्ध केलं आहे की ते एक उत्तम निवडणूक सल्लागार आहेत. ते इतरांसाठी रणनीती बनवू शकतात, पण स्वतः नेता बनणं, लोकांकडून स्वतःच्या नावावर मतं मागणं आणि लोकांच्या मनात विश्वास निर्माण करणं ही एक पूर्णपणे वेगळी गोष्ट आहे. हे निवडणुकीने सिद्ध केलं की निवडणूक रणनीती आणि निवडणूक लढण्याची राजकीय कला या दोन पूर्णपणे वेगळ्या गोष्टी आहेत. तर मित्रांनो, बिहारच्या या निकालाने NDAला सत्ता दिली आहे, पण राजकारणाचा एक मोठा धडा सुद्धा दिला आहे. तो धडा आहे की राजकारण हे फक्त मोठे दावे, पदयात्रा आणि प्रोफेशनल टीमवर चालत नाही. त्यासाठी जमिनीवरचं संघटन, लोकांच्या मनातील विश्वास आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ग्राउंड रियालिटीचं भान असावं लागतं. Prashant Kishor यांच्या 6000 किलोमीटरच्या पदयात्रेवर त्यांची 25 जागांची भविष्यवाणी भारी पडली. आता सर्वात मोठा प्रश्न हा आहे की Prashant Kishor आता काय करणार? त्यांचा तो व्हिडिओ ज्यात ते म्हणाले होते की JDUला 25 जागा मिळाल्या तर राजकारण सोडेन, तो आज बिहारमध्ये सर्वात जास्त व्हायरल होत आहे. लोक त्यांना ट्रोल करत आहेत आणि प्रश्न विचारत आहेत, आता संन्यास कधी घेणार? JDUला 80च्या वर जागा मिळाल्या आणि जनसुराजला 0. हा पराभव पचवून Prashant Kishor पुन्हा उभे राहतील का, की जनसुराजचा हा प्रयोग इथेच संपेल आणि PK पुन्हा एकदा पडद्यामागे जाऊन इतरांसाठी स्ट्रॅटजी बनवण्याचं काम सुरू करतील? तुम्हाला काय वाटतं, Prashant Kishor यांनी राजकारण सोडून द्यावं की या मोठ्या पराभवातून शिकून पुन्हा एकदा प्रयत्न करावा? तुमची मतं खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
जर हे विश्लेषण तुम्हाला महत्त्वाचं वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.